शाहूनगरी कोल्हापूरला शैक्षणिक परंपरेचा मोठा वारसा आहे. हा शैक्षणिक वारसा K I T I M E R महाविद्यालयानं व्यवस्थापन शास्त्रामध्ये अनेक यशस्वी विद्यार्थी घडवून जपला आहे. कोल्हापुरातील उद्योजकांनी सामाजिक बांधिलकीतून के आय टीची स्थापना केली. रोजगाराभिमुख शिक्षणासाठी K I T I M E R कटिबद्ध असल्याचं मत चेअरमॅन साजिद हुदली यांनी व्यक्त केलं. M B A, M C A आणि बी बी ए विद्यार्थ्यांच्या माजी विद्यार्थी स्नेहमेळाव्यात ते बोलत होते.
एकोणीसशे चौऱ्याण्णव साली स्थापन झालेल्या के I T महाविद्यालयातील विविध क्षेत्रात कार्यरत असलेले माजी विद्यार्थी स्नेह मेळाव्यास उपस्थित होते. संचालक डॉक्टर सुयश खाडिलकर यांनी महाविद्यालयाच्या तीस वर्षातील यशस्वी कारकिर्दीचा आढावा घेतला. विविध बॅचमधील माजी विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त करत महाविद्यालयाच्या विकासात हातभार लावण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. यावेळी सेक्रेटरी दीपक चौगले, संचालक सुनील कुलकर्णी, भरत पाटील, माजी संचालिका जयकुमारी, बी एस शिपुगडे, विशाखा आपटे यांच्यासह माजी विद्यार्थी समिती प्रेसिडेंट अक्षय शिंदे, वेदवती देसाई, सदस्य अक्षय डोंगरे, विक्रम रेपे यांच्यासह माजी विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
अ, हॅलो, अ, माझं नाव वेदवती मोहिते आहे. मी के I T आयमरमधून एम बी ए दोन हजार अकरा साली पासआउट झाले. आज इथं ॲल्युमनाय मीटच्या निमित्ताने माझ्या जुन्या फ्रेंड्सना मला भेटायची अ, संधी मिळाली. अ, जवळजवळ दोनशेपेक्षा जास्त माझे जुने सगळे फ्रेंड्स आलेले आहेत. के I T I M E आरचा वारसा हा फार मोठा आहे. अ, कोल्हापूर जरी छोटं शहर असेल तरी इथून जे बाहेर पडलेले लोक आहेत ते बऱ्याच मोठ्या मोठ्या पदांवर आता रुजू आहेत आणि ह्या ॲल्युमनाय मीटमुळं आम्हाला या सगळ्यांना भेटायची संधी मिळाली. Thank you so much.
माझं नाव रणजित भोसले. अ, मी के I T I M E आरमध्ये आता फॅकल्टी मेंबर आहे, assistant professor M B A department, दोन हजार दहापासून ते आतापर्यंत. आणि त्याच्या आधी मी इथूनच ग्रॅज्युएशन बी बी ए माझं केलं आणि post graduation M B A केलं. दोन हजार आठ B B A pass out आणि दोन हजार दहा B B M B A pass out आहे. आणि इन्स्टिट्यूटनं मला खूप काही दिलेलं आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे, कारण मी स्टुडंट नंतर इथंच फॅकल्टी जॉईन झालो आणि फॅकल्टी जॉईन झाल्यावर सुद्धा मला अजिबात वाटलं नाही की अ, इथं काहीतरी दडपण येईल वगैरे. सगळ्यांनी खूप चांगलं कॉपरेट केलं आहे, त्यामुळे institute has given me a lot. Thank you.
नमस्कार. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की शाहूनगरी कोल्हापूरला मोठा शैक्षणिक वारसा आहे आणि याच वारशामध्ये व्यवस्थान व्यवस्थापन शास्त्रामध्ये गेली तीस वर्षे कार्यरत असणारं म्हणजे K I T I M E R हे महाविद्यालय. महाविद्यालयाने आज तागायत विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे यशस्वी विद्यार्थी घडले घडवलेले आहेत. एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून आज दोन हजार पंचवीस सुरू आहे, तर या तीस वर्षामध्ये जे जे माजी विद्यार्थी आहेत त्यांचा एक स्नेह मेळावा आयोजित केला होता. यामध्ये बी बी ए, एम बी ए आणि एम सी ए या तिन्ही स्ट्रीम्सचे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते. हे विद्यार्थी जे आहेत ते वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जरी आज कार्यरत असले तरी कॉलेजशी असणारी त्यांची नाळ आज तागायत तुटलेली नाही आहे आणि त्यांची उपस्थिती हेच दर्शवते. असं म्हणतात की घेणाऱ्याने घेत जावे आणि देणाऱ्याने देत जावेच, परंतु कधीतरी देणाऱ्याने सुद्धा घेणाऱ्याचे हात घ्यायचं असतं या उक्तीप्रमाणेच जे विद्यार्थी, माजी विद्यार्थी के I T I M E R मधून पासआउट झालेले आहेत, ते सध्या current M B A, M C A आणि बी बी एची जी मुलं आहेत त्यांना भविष्यामध्ये हायर करणार आहेत. ही निश्चितपणाने चांगली गोष्ट आहे आणि या अतिशय चांगल्या पद्धतीने रोजगारभिमुख शिक्षण पद्धती कशी करता येईल या दृष्टिकोनातून के I T I M E आरचे प्रयत्न सुरू आहेत. धन्यवाद.